नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गौतम भैय्या काकडे यांची नवीन खरेदी छोटा सर्जा. मित्रांनो, गौतम भैय्या काकडे यांची अजून एक मित्रांनो नवीन खरेदी झालेली आहे. छोटा सर्जा त्याचं नाव मित्रांनो ठेवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला मैदानामध्ये गौतम भैय्या सृष्टीप्रिया गौतम भैय्या काकडे हे नाव मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अगदी सर्जाची सेम टू सेम मित्रांनो कॉफी आहे. एक नंबर मित्रांनो आदत वासरू आहे. मित्रांनो, नक्कीच आपल्याला लवकर मैदानामध्ये गौतम भैय्या काकडे यांची नवीन खरेदी छोटा सर्जा नक्कीच पाहायला मिळणार आहे.